अ, आज आ- आपला दशमिंद केसरी बकासुर आज गुरुबाई सोबत पळाला, काय सांगता?
नाही, चांगली गाडी पडली आणि अं, दोन नंबर केला गाडीने.
हम्म. आणि गुलालाचा मान करायला आणि आज मामांनी गाडी चालवली.
हो, आज अं, काय झालं, तिकडं आपले चाचा तिकडं वासरू पळवायला गेला होता, त्यामुळं वैभव मामाला म्हणलो आज तूच गाडी हाण आहे इथं म्हणलो.
हम्म. तर आज काय आनंद आहे तुम्हाला?
नाही, आनंद काय प्रत्येक अड्ड्यातच असतंय.
आणि अ, गुरुबाईंसोबत आपल्याला परत एकदा गाडी पळताना दिसेल का?
शंभर टक्के दिसणार.
आपलं पुढलं आगामी नियोजन सोळा तारखेचं आहे.
हो, आहे ना. हो.
अ, चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि फायनल आणि गुलालाचे मानकरी अ, गुरुबाई गुरुबाई आपला आज बकासुर सोबत पळाला. आपण अ, बघूया काका काय म्हणतात. काका नमस्कार.
नमस्कार.
अ, काका, काय आज आनंद आहे?
आनंद खूप आहे, म्हणजे आज बकासूर बरोबर पळायला मिळालं, म्हणजे दोन तीन वर्षाची इच्छा आज पाटणे साहेबांमुळे पूर्ण झाली.
हां, अ, काय कोणी नियोजन केलं, कसं काय नियोजन झालं?
पाटणेंनीच केलं होतं, राहुल पाटणे म्हणून मित्र आहेत, त्यांनी नियोजन केलं.
हां. हम्म.
काल रात्री चार पाच वाजता मला फोन आला की आपण पळू म्हणून.
म्हणजे अचानक अ, नियोजन झालं म्हणायचं.
हो, अचानक अचानक.
म्हणजे अगोदर ठरवलेलं पण अचानकच फोन आला की हा चला आज आपण पळू.
हो, म्हणजे अगोदर नव्हतं काय बोलणं झालं, ह्यांचा काल फोन आल्यानंतर आम्ही पळालो.
हम्म. अ, आज अ, गुरुबाई सोबत गुरु नवीन खरेदी, गुलाल बिलाल सगळीकडेच आहे, पण आज अ, पहिल्यांदाच बकासूर सोबत पळाला आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला.
हम्म. हो, आता काय आहे माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रातलं देवच मानतात त्याला, म्हणलं त्याच्याबरोबर पळणं म्हणजे नशीबच आहे आमचं.
हा, म्हणजे चांगले चांगल्यांची गोष्ट आहे.
हो, चांगलं चांगल्याची इच्छा राहते.
आणि आज अ, पहिल्यांदाच आपण बघितलं टॉपचे जॉकी आहेत सगळेच, पण आज अ, वैभव मामा बसले, काय सांगताल?
हो, असा विषय झाला की ते दुसरा ड्रायव्हर बोलावला होता त्यांनी, पण ते अचानक काय काय काम निघालं त्यामुळे आले नाही.
हम्म. हम्म.
मग अचानक सगळ्यांच्या गाड्या एकत्र लागल्यामुळे ड्रायव्हर नव्हते, मग वैभवलाच बसलो.
म्हणजे तुम्ही पण आणि मोहिल शेटने पण वैभव मामावर पूर्ण विश्वास ठेवला.
हो, नाही ना, ते पहिल्यापासून गाडी आणतो ना, बकासूरला ट्रेन करायला वैभव वैभवचाच हात आहे मोठा.
हां. हम्म. पण तरी पण आता मोठमोठ्या मैदानात अ, नवीन नवीन जॉकी असतातच, टॉपचे जॉकी असतात, तरी पण एवढा विश्वास दाखवणं म्हणजे नाही का धाडसाचंच काम आहे.
नाही नाही, विश्वास विश्वासासारखा माणूस असल्यावर काय हरकत नाही ना दाखवायला.
हम्म. अ, गुरुबाईचं आता काय पुढील काय नियोजन आहे?
आता सध्या तर काय नाही लगेच, पण लवकरच करू.
सोळा तारखेला दिसेल का आम्हाला जयंत केसरीला?
हा दिसन, जा दिसन
अ, परत एकदा आपल्याला ही जोडी पळताना दिसेल नक्कीच.
नक्कीच. चांगलं मैदान आलं नक्कीच पळत.
आज सुंदर पळ होता ना, गट पण अ, सुट्ट्या अंतराने काढला, सेमी पण काढला पैंजण पळायला ना.
पैंजण पळाला होता. हा
अ, काय सांगताल गुरुबद्दल, आपली खरेदी कामी ठरली का नाही आज नाव?
हा, म्हणजे ग- दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर गुरुबाईंनी मोठं हे केलं म्हणजे आम्हाला.
हम्म.
बैल पळला तरच सगळी विचारतात, नाही तर कोण विचारत नाही आपल्याला. या क्षेत्रात तसं आहे.
हा ते आहे क्षेत्र असं आहे की बैल पळाला तरच नाव आहे, नाहीतर
हा, नाही नाही, शंभर टक्के. म्हणजे मी दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अं, मला बैल लागला आणि आज अं, मयूर तळेकरांनी पुकारलंच की किंवा माझ्याकडे बरेच अकरा बैलांमध्ये गुरु म्हणून लागला.
हम्म. हम्म. हा बोललेच. हा. हम्म.
तिथून पुढे माझं प्रवास चालू, गुलालाचा प्रवास चालू झाला.
म्हणजे एवढ्या खरेदी केल्या, अकरा खरेदी झाली, पण अ, धीर काय सोडला नाही आणि शेवटी
नाही नाही, बघा, प- कष्टाशिवाय यश मिळत नाही, खरं आहे, आणि प्रतीक्षेनेच अं, सगळं मिळतं.
हम्म.
त्यामुळं आपल्याला काय वाटलं नाही, मी प्रतीक्षा करत होतो पण सक्सेस झालं.
आज ह्याच्यात आपल्या जुन्या यांची आठवण आली का नाही, वजीर वगैरे?
हा, दे- देवा वजीर चांगली बैल होती आणि त्यांनी बी माझं नाव केलं, म्हणजे गुरुच्या आधी त्यांनी बरंचसं नाव केलं.
हम्म.
भारत केसरीला वजीरनी केलं.
हा.
देवा बैल होता, त्याचा तर काही विषयच नाही, तो म्हणजे आमच्या हृदयाचा काळी काळीजच होती.
हम्म. हृदयच काय टफ होता. अं, चालतंय, आपल्याला गुरु असं अजून आपल्याला भर भरपूर गुलाल देऊ आणि असंच वार आपलं नाव वर वरपर्यंत पोहोचू हिचं प्रार्थना आणि शुभेच्छा. आणि दोन शब्द बोलायला खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.